नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये दहावी आणि ग्रॅज्युएशन पासवर डेटा एंट्री ऑपरेटर, क्लार्क, शिपाई आणि इतर विविध संवर्गाची एकूण एकशे पंधरा रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर सदर पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेतली जाणार नसून फक्त मुलाखतीच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करून तुमची निवड केली जाणार आहे आणि याकरता तुम्हाला दरमहा सतरा हजार ते चाळीस हजार रुपये पगार मिळणार आहे. इच्छुक व अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या गुगल लिंकद्वारे अपलोड करायचे आहेत. तसेच सर्व संबंधित कागदपत्रे स्कॅन करून पाठवायचे आहेत. दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतरचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या भरतीच्या जाहिरातीकडे. तर सुरुवातीला डेटा एंट्री ऑपरेटर या पदाबद्दल आपण माहिती घेऊ. तर डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची एकूण तीस पदे भरायची असून सदर पदाकरता तुम्हाला दरमहा अठरा हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची उमेदवारांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर डेटा एंट्री ऑपरेटर या पदाकरता उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषयक M S C I T किंवा शासनाने विहित केलेल्या संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तसेच डेटा एंट्रीचा वेग आठ हजार की डिप्रेशन इतका अवगत असावा. तसेच उमेदवारांस एम एस वर्ड, एक्सेल व मूलभूत सांख्यिकीय तंत्राच्या संगणक प्रणालीची माहिती असावी. तसेच विविध प्रकारचे कम्प्युटर प्रोग्रामिंग करता येणे त्यांना आवश्यक आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
यानंतर एमपीडब्ल्यू म्हणजे शिपाई कामगार या पदाबद्दल आपण माहिती घेऊ. तर एमपीडब्ल्यू या संवर्गाची एकूण सव्वीस पदे भरायची असून सदर पदाकरता तुम्हाला दरमहा सतरा हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची उमेदवारांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर एमपीडब्ल्यू या पदाकरता उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा शासनाने विहित केलेल्या संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. यानंतर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाबद्दल आपण माहिती घेऊ. तर कार्यकारी सहाय्यक या संवर्गाची एकूण दोन पदे भरायची असून सदर पदाकरता तुम्हाला दरमहा तीस हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची उमेदवारांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त अडतीस वर्ष असणे आवश्यक आहे. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर कार्यकारी सहाय्यक या पदाकरता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत शंभर गुणांचे मराठी विषय व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराकडे इंग्रजी व मराठी टंकलेखन म्हणजे टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा शासनाने विहित केलेल्या संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषय उत्तम ज्ञान असावे आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेतील समकक्ष पदाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. यानंतर कार्यक्रम समन्वयक या पदाबद्दल आपण माहिती घेऊ. तर कार्यक्रम समन्वयक या संवर्गाची एकूण चोवीस पदे भरायची असून सदर पदांकरता तुम्हाला दरमहा चाळीस हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरतांची उमेदवारांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी असतील तर त्यांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त बासष्ट वर्षांपेक्षा असावी. सदर पदाच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर बघून घ्या. यानंतर आहार तज्ञ म्हणजेच डायटिशियन या पदाबद्दल आपण माहिती घेऊ. तर आहार तज्ञ या संवर्गाची एकूण तेहतीस पदे भरायची असून सदर पदाकरता तुम्हाला दरमहा तीस हजार रुपये इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची उमेदवारांची वयोमर्यादा ही जास्तीत जास्त चाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचारी असतील तर त्यांची वयोमर्यादा ही बासष्ट वर्षांपेक्षा जास्त नसावी. तसेच सदर पदाच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर बघून घ्या.
यानंतर तुम्ही जो अर्ज भरून सादर करणार आहात त्या अर्जासोबत तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला तुम्हाला अर्जाचा नमुना, त्यानंतर दहावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, त्यानंतर बारावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, त्यानंतर पदवीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र, त्यानंतर पदव्युत्तर गुणपत्रिका व प्रमाणपत्र, त्यानंतर अतिरिक्त डिग्री डिप्लोमा प्रमाणपत्र, त्यानंतर M S C I T प्रमाणपत्र, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहेत. उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्रांची छाननी करून पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येऊन त्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. उमेदवारांना दूरध्वनीद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. तसेच ईमेलची खात्री करणे ही सर्वस्वी उमेदवारांची जबाबदारी असेल. एक गोष्ट लक्षात घ्या की डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी आवश्यकतेनुसार कॉम्प्युटरवर प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर मुलाखतीच्या आधारावर गुणवत्ता यादी तयार करून संकेतस्थळावर तसेच सूचना फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. तर मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.